संस्काराचे दोन भेद आहेत, सुसंस्कार आणि कुसंस्कार. पहा, संस्कारामुळे कशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये प्रभाव पडतो. ठीक आहे. एका ठिकाणी काय झालं होतं की पोपटाची दोन पिल्लं होती, ते दोन्ही पिल्लं घेऊन एका राजवाड्यामध्ये विकायला आणले बरं काय. राजाने पाहिलं त्या पिलांना, राजा खुश झाले आणि मंत्र्याने सांगितलं, बाबा हे दोन्ही पिलांना घ्या आणि सोन्याचे दोन पिंजरा करा. मग ठीक आहे, एकाला एका सोन्याच्या पिंजऱ्यात ठेवलं आणि राजवाड्यामध्ये अडकून ठेवलं. दुसरं पण सोन्याचा पिंजरा करून घोड्याचा तबेला असते ना, घोडा बांधणारा, त्या जागेला तबेला म्हणतात, त्या तबेल्यामध्ये अडकवलं. ठीक आहे. मग दररोज राजवाड्यामध्ये राजे महाराज येत होते, तेव्हा राजाचे प्रजा सुस्वागत करीत होते, स्वागत करीत होते. सुस्वागतम सुस्वागतम, आपलं सर्व क्षेम कुशल आहे काय, असं कोण म्हणत होते? लोक, प्रजा, होय की नाही? तुम्ही स्कूलमध्ये टीचर आल्यानंतर काय म्हणता? गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार म्हणता ना. तसं राजाची प्रजा राजाला म्हणत होते आल्याबरोबर सुस्वागत सुस्वागत म्हणत होते. ठीक आहे. आणि मग घोड्याचं मालिश करणारा तवेल्यामध्ये दररोज घोड्याचं मालिश करत होता. मग तो बाबा घोड्याला काय म्हणणार, अरे हट सरक पाठीमाग, काय दोन घालू लाता. कोण कुणाला म्हणत होतं? घोड्याचं मालिश करणारा घोड्याला म्हणत होता. ठीक आहे. मग पहा, लक्ष द्या, राजवाड्यामध्ये दररोज राजाचं स्वागत करत असलेलं ते पोपटाचं पिल्लू दररोज ऐकत होतं. आणि ऐकून ऐकून त्या पोपटाचं पिल्लू काय म्हणून आलं राजवाड्यातलं पिल्लू, सुस्वागतम सुस्वागतम, आपलं सर्व क्षेम कुशल आहे ना. काय म्हणत होते? हात जोडून आपलं
आपलं कुशल आहे.
हे कोणाला दररोज तो पोपट देखील राजाला म्हणत होता, माहिती आहे का, दररोजच्या दररोज. ठीक आहे. आणि मग राजा खुश होत होता. आणि ते घोड्याचं तबेल्यातलं होय की नाही, त्यांनी काय पाठ केलं होतं?
तबेल्यातलं सोन्याचं पिंजरा, तिथं पण पोपटाचं पिल्लू होतं की नाही? तो पाठ काय केला होता दररोज ऐकून ऐकून? तुम्ही गोष्ट ऐकत नाही. त्या घोड्याचं मालिश करणारा तो काय म्हणत होता घोड्याला? हा, अरे हट सरक पाठी, मग काय चार घालू आता घोड्याला म्हणत होता. आणि ते दररोज ऐकून ऐकून ते घोड्याचं काय ते पोपटाचं पिल्लू देखील तेच पाठ केलं. ठीक आहे. मग एक दिवशी काय केलं माहित आहे काय, की मंत्र्यांनी काय केलं, राजाला काय माहित नाही बरं काय. मंत्र्यांनी काय केलं, एकदा पिंजरा ना, तर तबेल्यातला पिंजरा तिथं राजवाड्यामध्ये ठेवलं आणि राजवाड्यातलं पिंजरा पाठीमागे नेऊन ठेवलं. मग ठीक, राजे सरकार आले, सगळी प्रजा सुस्वागत सुस्वागत करू लागले. आणि मग हा हा पोपटाचं पिल्लू काय म्हणू लागला?
हट सर मागं. हट सर मागं चार लागले.
हा, मग हा पोपटाचं पिल्लू राजाला बघितल्याबरोबर अरे हट सरक पाठी, मग चार घालू लागता. त्याला पाठ झालं होतं ते, तो म्हणू लागला तसं. मग राजाला आश्चर्य वाटलं, अरे दररोज पोपटात पिल्लू तू गोड बोलत होतं आणि आज असा अपशब्द का बोलू लागलाय बाबा? तो मंत्र्याकडे बघतो, तो मंत्री म्हणतात क्षमा करा, हा आहे संस्काराचा प्रभाव. राजे सरकार आपल्या सानिध्यामध्ये असणारं पिल्लू ते दररोज गोड बोलत होतं. हा जो पिल्लू आहे पोपटाचा, ह्याला तबेल्यामध्ये ठेवलं होतं. एकाच मातेची ही दोन दोन्ही पिल्लू आहेत. आपण सांगितलं होतं, दोन्हीला घेतलं होतं, एक इथं ठेवलं होतं आणि दुसऱ्याला घोड्याच्या तबेल्यामध्ये ठेवलं होतं. हा जो आहे घोड्याच्या तबेल्यामध्ये असणारा आहे किंवा त्या घोड्याचं मालिश करणारा, तो दररोज घोड्याला असं प्रकारे बोलत होता, अपशब्द बोलत होता. ते ऐकून ऐकून हे पिल्लू असं पाठ केलंय. आणि आपल्या राजवाड्यामध्ये ठेवलेलं जे पिल्लू होतं ना, ते पिल्लू तिथे गोड गोड स्वागत करत होतं, तो तिथं बाहेर ठेवलेला आहे. मग दोन्ही आणून ठेवलं तर समोर, मग दोन्ही एक असं बोलू लागलं, एकाला सुसंस्कार होते म्हणून गोड बोलत होतं, दुसऱ्याला कुसंस्कार झाले म्हणून ते कडू बोलू लागलं. म्हणजे आपण काय केलं पाहिजे, म्हणजे आपण देखील चांगलं हिताचं बोललं पाहिजे, अपशब्द बोलायचं नाही, शिव्या द्यायचं नाही, खोटं बोलायचं नाही, एकमेकांना दररोज चांगलं गोड बोलायचं. प्रकार.